राज्य सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी केल्यानंतर आता राज्यभरातील मातंग संघटनांनी 12 महामंडळाची संपूर्ण कर्जमाफी करून दलित समाजाला न्याय द्यावा अशी मागणी सर्व मातंग संघटनांच्या वतीने करण्यात आली आहे. Pune आरपीआय मातंगच्या वतीने या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला हनुमंत साठे, आरपीआय Pune शहराध्यक्ष महेंद्र कांबळे आणि विविध जिल्ह्यातील मातंग आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. राज्य सरकारने ज्या पद्धतीने शेतकऱ्यांची कर्जमाफी केली त्या स्वरूपात अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ, संत रोहिदास महामंडळ, दिव्यांग विकास महामंडळ, आदिवासी महामंडळ, महिला विकास महामंडळ अशा 12 महामंडळाची एकूण 1000 कोटींची थकबाकी आहे. तर राज्य सरकारने 1 ऑगस्टला अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती दिनी या कर्जमाफीची घोषणा करावी अशी मागणी या बैठकीत करण्यात आली. जर या संदर्भात राज्य सरकारने विचार न केल्यास मागासवर्गीय सुकाणू समितीच्या वतीने राज्यभरात आंदोलन छेडण्याचा इशाराही या बैठकीत देण्यात आला. दरम्यान याबाबतीत केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्याकडे कर्जमाफीची मागणी मातंग समाजाच्या वतीने करण्यात येणार आहे.
अपंग विकास महामंडळाचं कर्ज आहे 37.6 कोटी आणि
एकूण किती कर्ज
शबरी विकास महामंडळाचं कर्ज 32 कोटी. तर अशा पद्धतीचं 636 कोटीचे जे थकबाकी कर्ज आहे हे आकडेवारी आमच्याकडे उपलब्ध झालेले आहे. पैकी महिला आर्थिक विकास महामंडळ, वसंतराव नाईक विकास महामंडळ, त्याचप्रमाणे अण्णासाहेब पाटील महामंडळ, मौलाना अबुल कलाम आझाद महामंडळ या कर्ज थकबाकी या लाभार्थीच्या थकबाकीदार कर्जांची आकडेवारी उपलब्ध झाली नाही. साधारण 1000 कोटीची कर्जमाफी, 1000 कोटीच्या रकमेच्या आतली ही कर्जमाफी आहे आणि म्हणून विविध मागासवर्गीय महामंडळाच्या कर्जमाफीची मागणी आज राज्यातील विविध संघटनांच्या मार्फत पुण्यात संपन्न झालेल्या बैठकीमध्ये करण्यात येत आहे. आजच्या बैठकीला साधारण 12 संघटनाचे संघटना प्रमुख आहेत. ही जर कर्जमाफी लवकरात लवकर व्हावी अशा आशयाचं निवेदन पुण्यामध्ये आपण सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले साहेब, राज्यमंत्री दिलीप कांबळे साहेब यांना दिली होती. त्याचप्रमाणे आमचे सहकारी मित्र खिलारे, संजीवजी खिलारे, त्याचप्रमाणे भाई प्रदीपजी आंबोरे यांच्यामार्फत मुख्यमंत्री असतील, सामाजिक न्यायमंत्री असतील, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री असतील यांच्याकडे केलेले आहे.
आता काय पुढची भूमिका काय असेल?
आणि 1 ऑगस्टपर्यंत शासनाने कर्जमाफीचा निर्णय करावा आणि आज जर ही कर्जमाफी लवकर नाही झाली तर आज ज्या पुण्यामध्ये संघटना एकत्रित आलेल्या आहे.
मागणी मान्य नाही झाली तर
या संघटनेच्या मार्फत सुकाणू समिती निर्माण करून राज्यातील मागासवर्गीय SC, ST, VJNT, OBC साठी काम करणाऱ्या, भूमिहीनांसाठी शेवटच्या वर्गापर्यंत काम करणाऱ्या, महिला बचत गटासाठी काम करणाऱ्या सर्व संघटनाचं संघटन करून एक सुकाणू समिती निर्माण करण्यात येऊन त्या समितीच्या मार्फत या पुढच्या काळामध्ये मुंबईतील आझाद मैदानामध्ये लाक्षणिक धरणं आंदोलन कर्जमाफीच्या दृष्टिकोनातून कृती समितीच्या मार्फत मागणी करण्यात येईल.